श्री स्वामी समर्थ. मकर संक्रांत या सणाला जेवढे महत्त्व हळदी कुंकवाला आहे तेवढेच महत्त्व हे सुगड पूजनाला सुद्धा आहे. मकर संक्रांतीच्या दरम्यान सुगड पूजा सुद्धा तेवढीच महत्त्वाची मानली जाते. हे सुगडपूजन भोगीच्या दिवशी की संक्रांतीच्या दिवशी करावे, नैवेद्य काय दाखवावा, जर मासिक धर्म सुतक असेल तर सुगड पूजा करावी का, ज्या नवविवाहित आहेत, ज्यांची पहिलीच संक्रांत आहे त्यांनी सुगड पूजावे का, तसेच ज्या गर्भवती आहेत तर त्यांनी सुगड पूजा करावी का आणि सुगडपूजन कधी करावे, कसे करावे अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. काही भागांमध्ये सुगडपूजन हे भोगीच्या दिवशी केले जाते तर काही भागांमध्ये ते मकर संक्रांतीच्या दिवशी सुद्धा केले जाते. आपल्या भागानुसार आपल्याला हे सुगडपूजन करायचं आहे. काही भागांमध्ये भोगीच्या दिवशी दिवसभरामध्ये कधीही या सुगडी आणल्या जातात, त्यांची पूजा मांडली जाते आणि या दिवशी सुगडीमध्ये फक्त हळद, कुंकू, तीळ आणि तांदूळ टाकले जातात आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच संक्रांतीच्या दिवशी इतर शेंगा, बोरे, ऊस, हरभरे तर हे सुगडीमध्ये भरले जाते, म्हणजेच वाण या सुगडीमध्ये भरले जाते. तर काही भागांमध्ये सुगडपूजन जे आहे तर ते मकर संक्रांतीच्या दिवशीच केले जाते. त्यामुळे आपल्या भागानुसार, आपल्या घराची जशी परंपरा आहे त्यानुसार आपल्याला भोगीच्या दिवशी किंवा संक्रांतीच्या दिवशी सुगडपूजन हे करायचं आहे. सुगड पूजनसाठी ज्या सुगडी लागतात म्हणजे ज्याला आपण खण म्हणतो, बोळकी म्हणतो किंवा गाडगी म्हणतो, तर ती आपल्याला विकत आणायची आहेत आणि विकत आणताना ती व्यवस्थित असलेली, अखंड असावीत, चिरलेली किंवा छिद्र पडलेली अशी आपल्याला सुगड ज्या आहेत तर त्या आणायच्या नाहीत. आणि ह्या सुगड ज्या आहेत तर त्या पुरुषांनी आणल्या तरीसुद्धा चालतात. जेव्हा आपण सुगड आणायला जातो तर त्यावेळेला आपल्याला त्या सुगडींना हळदी कुंकू लावायचं आहे आणि प्रत्येक सुगडीमध्ये आपल्याला तांदूळ किंवा तीळ जे आहेत तर ते टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला ते घरी आणायचे आहेत. काळ्या रंगाच्या किंवा तांबड्या रंगाच्या किंवा अलीकडे अगदी डेकोरेटिव्ह छान छान सुगड मिळतात, तर आपल्याला ज्या सुगडी अवेलेबल होतील ते आपण आणू शकतो. असं अजिबात नाही की काळ्याच रंगाच्या असाव्यात किंवा लालच रंगाच्या असाव्यात, कोणत्याही रंगाच्या आपण सुगड ज्या आहेत तर ते आणू शकतो. आता ज्या ठिकाणी आपल्याला सुगड पूजा करायची आहे तर ती जागा स्वच्छ करायची आहे. आपण देवघराच्या जवळ सुद्धा ही सुगड पूजा करू शकतो. त्या ठिकाणी एक पाट मांडायचा आहे, पाटावरती आपल्याला एक वस्त्र अंतरायचं आहे आणि सर्वप्रथम आपल्याला दिवा लावायचा आहे. त्या पाटावरती एका बाजूला दिवा लावायचा, दिव्याची पूजा करायची. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. गणपतीची जर मूर्ती नसेल तर आपण सुपारी जी आहे तर ती गणपती म्हणून तिची सुद्धा पूजा करू शकतो. आणि यानंतर ज्या आपण सुगड आणलेल्या आहेत तर त्यांची पूजा करण्या अगोदरच आपल्याला त्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. आता ह्या ज्या सुगड आहेत तर त्यासुद्धा आपल्याला त्या पाटावरती मांडायच्या आहेत. सुगड मांडताना प्रत्येक सुगडीखाली आपल्याला तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यावरती ह्या सुगड मांडायच्या आहेत. यानंतर आपल्याला त्या सुगडींना सर्वप्रथम हळदी कुंकू व्हायचं आहे. म्हणजे सुगडीचं जे तोंड असणार आहे तर त्या तोंडावरती आपल्याला 5 ठिकाणी हळदी कुंकू लावायचं आहे. त्या सुगडीमध्ये हळदी कुंकू टाकायचं आहे, त्यानंतर तांदूळ टाकायचे आहेत, त्यानंतर तीळ टाकायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला शेंगा भरायच्या आहेत. मग भुईमुगाच्या शेंगा असतील, घेवड्याच्या, पावट्याच्या, वाटाण्याच्या, ज्या ज्या शेंगा आपल्याला मिळतील तर त्या आपण शेंगा यामध्ये भरत असतो.
भोगीच्या भाजीमध्ये आपण ज्या ज्या शेंगांचा वापर करतो त्या सर्व शेंगा आपल्याला यामध्ये भरायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला गाजर भरायचे आहेत. अख्खे गाजर आपण टाकू शकतो, छोटे छोटे अख्खे गाजर किंवा गाजराचे काप करून ते टाकले तरीसुद्धा चालतील. त्याचप्रमाणे बोरे, ऊस किंवा ऊसाचे काप, हरभऱ्याचे घाटे, तिळगुळ, तर अशा सर्व वस्तूंनी ह्या सुगड ज्या आहेत तर त्या भरायच्या आहेत आणि प्रत्येक सुगडीवरती आपल्याला एक एक फूलसुद्धा ठेवायचं आहे. त्यानंतर अगरबत्ती लावायची आहे. अगरबत्तीनं या सुगडींना आपल्याला ओवाळायचं आहे आणि या सुगडींना आवर्जून आपल्याला तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे. याबरोबर आपण इतर नैवेद्यसुद्धा दाखवू शकतो. म्हणजे भोगीच्या दिवशी जर आपण सुगड पूजा केली तर भोगीच्या दिवशी आपण जी काही भाजी भाकरी बनवतो याचा नैवेद्य दाखवू शकतो. मकर संक्रांतीच्या दिवशीसुद्धा आपण जे काही गोड बनवणार आहोत त्याचा नैवेद्य दाखवू शकतो. फक्त आपल्याला तिळगुळाचा नैवेद्यसुद्धा यामध्ये असायला हवा, कारण तिळगुळाचा जो नैवेद्य आहे तर तो सुगडींसाठी अत्यंत खास नैवेद्य मानला जातो. काही ठिकाणी या सुगडींसमोरच आपला वौसा जो आहे तर तो सुद्धा मांडला जातो आणि या सुगडींसमोरच वौसा पूजला जातो आणि वौसा घेतला जातो. आपली जशी पद्धत आहे त्यानुसार आपल्याला करायचं आहे. या सुगडींसमोर आपण आपला वौसा पूजू शकतो किंवा आपण मंदिरामध्ये जाऊन सुद्धा तो पूजू शकतो. जर आपल्याला मासिक धर्म असेल, सुतक असेल तर मात्र आपल्याला sugadPujan करता येणार नाही. अशा वेळेला मात्र आपल्याला सुगड पूजा करायची नाही. आता ज्यांची पहिलीच संक्रांत आहे तर अशा नवविवाहितांनी सुगड पूजा करावी का? तर ज्यांची पहिली संक्रांत आहे तर त्या नक्कीच सुगड पूजा करू शकतात. फक्त मंदिरामध्ये जाताना जेव्हा आपण सुगड घेऊन जातो तर त्यांनी सुगड घेऊन जाऊ नये. आणि लग्नानंतर जर पहिलाच सण संक्रांत येत असेल, म्हणजे लग्न झाले आणि त्यानंतर इतर कोणताही सण आला नाही, पहिलाच सण संक्रांत येत आहे, तर अशा वेळेला संक्रांत जी आहे तर ती साजरी करायची नसते, त्यामुळे सुगड पूजा करायची नाही. म्हणजे ज्या नवविवाहित आहेत तर त्या सुगड पूजा करू शकतात, परंतु जर लग्नानंतर पहिलाच सण संक्रांत येत असेल तर मात्र सुगड पूजा करायची नाही. ज्या गरोदर महिला आहेत तर त्यासुद्धा sugadPujan करू शकतात. फक्त 7 महिन्यानंतर आपल्याला वौसा जो आहे तर तो पूजायचा नाही, वौसा ओटीमध्ये घ्यायचा नाही. त्यामुळे ज्या 6 महिन्यापर्यंत गर्भवती आहेत तर त्या वौसासुद्धा पूजू शकतात आणि गर्भवती ज्या आहेत तर त्या निश्चितपणे सुगड पूजा करू शकतात. फक्त आपल्याला ओटीमध्ये काहीही घ्यायचं नाही, आपली ओटी कोणाकडून भरून घ्यायची नाही आणि आपणही कोणाची ओटी जी आहे तर ती भरायची नाही, एवढी काळजी मात्र आपल्याला घ्यायची आहे. काही भागांमध्ये सुगडीमध्ये आपण जे साहित्य भरलेले आहे तर हे सर्व साहित्य मकर संक्रांतीच्या दिवशी ताटामध्ये घेतले जाते आणि जेव्हा आपण मंदिरामध्ये ओवसण्यासाठी जातो तर त्यावेळेला हे सर्व साहित्य जे आहे तर ते मंदिरामध्ये देवदेवतांना अर्पण केले जाते. त्याचप्रमाणे ह्या ज्या सुगड आहेत तर त्या वाण म्हणून इतर सौभाग्यवतींना सुद्धा दिल्या जातात. एक सुगड जी आहे तर ती तुळशी मातेला वाण म्हणून दिली जाते. एक सुगड जी आहे तर ती एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये वाण म्हणून आपण ठेवू शकतो आणि उरलेले ज्या सुगड आहेत तर त्या आपण सौभाग्यवतींना देऊ शकतो. आणि ह्या सुगड देताना सुगडींवरती जे झाकण येतं तर ते आपल्याला एका सुगडीवरती ठेवायचं आहे आणि खालची सुगड वाण म्हणून द्यायची आहे आणि झाकण जे आहे तर ते आपल्याकडेच ठेवलं जातं. पुन्हा दुसऱ्या सुगडीवरती तेच झाकण ठेवायचं, दुसरी सुगड जी आहे तर ती वाण म्हणून एखाद्या सौभाग्यवतीला द्यायची आणि झाकण मात्र आपल्याकडे ठेवायचं आहे. म्हणजेच काय, सुगड देणे म्हणजेच काय तर वाण देणे आणि हे वाण नेहमी झाकून द्यावे म्हणून ते जे झाकण मिळतं तर ते आपल्याला सुगडीवरती ठेवूनच हे वाण जे आहे तर ते द्यायचे आहे. तर अशा प्रकारे या सुगड वाण म्हणून सुद्धा दिल्या जातात. तर काही भागांमध्ये या सुगड ज्या आहेत तर त्या वाण म्हणून न देता सुगडीतील साहित्य हे देवदेवतांना अर्पण केले जातं, महिलांना दिलं जातं आणि सुगडी ज्या आहेत तर त्या तशाच घरामध्ये ठेवल्या जातात. या सुगडींचा वापर आपण रथसप्तमीच्या दिवशी दूध उतू घालवण्यासाठी करू शकतो. त्याचप्रमाणे दिवाळीमध्ये सुद्धा लक्ष्मीपूजनासाठी किंवा उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये आपण पक्ष्यांना पाणी ठेवण्यासाठी सुद्धा या सुगडींचा वापर करू शकतो. सुगड ज्या आहेत तर त्या किंक्रांतीच्या दिवशी पाहू नयेत असे म्हटले जाते, नाहीतर आपले वाण उघडे पडते. त्यामुळे मकर संक्रांतीच्या दिवशी संध्याकाळीच ह्या ज्या सुगड आहेत तर त्या कपड्याने आपल्याला झाकून ठेवायच्या आहेत.